वेळापत्रक आरक्षणाचे. झेडपीच्या गटाची आणि पंचायत समित्यांच्या गणांची तेरा ऑक्टोबरला आरक्षण सोडत. जिल्हाधिकारी पाठवणार एस सी एस टी प्रवर्गातील जागांचा प्रस्ताव. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदांचे गट व त्या अंतर्गत येणाऱ्या तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या गणांसाठी तेरा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयात आरक्षण सोडत काढली जाणार आहे. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर तब्बल चौवेचाळीसाव्या दिवशी आज राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा गट व पंचायत समिती गणाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सोलापूर शहराला एकशे पन्नास वर्ष पुरेल इतके पाणी गेले वाहून. अजूनही नद्यांतून पाणी सुरूच. सीनेला पहिल्यांदा महापूर, पंचवीस वर्षात उजनीतून तिसऱ्यांदा सोडले सर्वाधिक पाणी. यंदाच्या पावसाळ्यात सोलापूर जिल्ह्यातून तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी टीएमसी पाणी वाहून गेले. त्यात सीना नदीतून सुमारे त्र्याऐंशी टीएमसी, भीमा नदीतून एकशे सत्तर टीएमसी आणि हिप्परगा तलावातून जवळपास अठ्ठावीस टीएमसी पाणी खाली सोडून देण्यात आले. सोलापूर शहराला पिण्यासाठी दरवर्षी साधारणतः दोन टीएमसी पाणी लागते. सरकारचा मोठा निर्णय, एक कोटींहून अधिक लाडक्या बहिणींची वाढली चिंता. स्वतः सह पती अन वडिलांचीही करावी लागणार ई केवायसी. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची ई केवायसी बंधनकारक करण्यात आली आहे. सरकारच्या नव्या निर्णयानुसार योजनेतील अविवाहित लाभार्थ्यांना वडिलांचे तर विवाहितांना त्यांच्या पतीची देखील ई केवायसी करावी लागणार आहे. त्यातून लाभार्थी कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी केली जाणार आहे.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.